मातोंड येथील जागृत क्षेत्रपाल शिवअवतार श्रीदेव रवळनाथाचा कलशारोहण सोहळा मंगळवारी 13 मे रोजी पार पडला. प्रचंड शक्तिशाली आणि ग्रामदेवतेच्या उपासनेत अग्रस्थान असलेल्या या मातोंडच्या यक्षदेवतेविषयी. दक्षिण कोकणातील एक वैशिष्ट्यपूर्ण देवता म्हणजे रवळनाथ, अर्थात रवळू. गोमंतकात ही परंपरा प्रकर्षानं असली तरीही पांडव काळात चंदगड इथं रवळनाथाची स्थापना झाल्याचा उल्लेख आहे. रवळनाथ दक्षिणाभिमुख असणं दुर्मिळ. चंदगडचा रवळनाथ जसा दक्षिणाभिमुख तसाच मातोंडचा रवळनाथ दक्षिणाभिमुख आहे. इसवी सन 1800 सालात स्थापन झालेल्या या रवळनाथाची व्याप्ती फार मोठी आहे. ज्या देवतेचे दक्षिणेकडे तोंड असते ती सर्व पंचमहाभूतांना काबूत ठेवते असं म्हटलं जातं. रवळनाथ तर पंचतत्ववादी आणि ही पंचतत्वे ग्रामदेवतेच्या तरंगकाठीत सामावली आहे. इसवी सन 1800 मध्ये भंगले परबनं रवळनाथाची स्थापना केल्याचा अंदाज प्राचीन घटनाक्रमावरून मानला जातो. भंगले परब हा निस्सीम शिवभक्त होता. तो निपुत्रिक असल्यानं शेवटपर्यंत त्याने या शिवरूपी रवळनाथाची आराधना केली. त्यामुळेच तर रवळनाथाच्या समोर त्याला स्थान दिलंय. रवळनाथाचे भक्त असे निर्माण झालेत की त्यांनी भक्ती मार्गाचा प्रसार करतानाच रवळनाथाच्या अद्भुत शक्तीचा प्रत्यानुभव वेळोवेळी घेतलाय. त्यात वामन भगत यांचं नावही अग्रस्थानी आहे, कारण रवळनाथाचा इतिहास याच नावाभोवती घिरट्या घालतो. असं सांगितलं जातं की रवळनाथाची स्थापना झाल्यानंतर साधारणतः 20 वर्षापूर्वीची ही घटना असेल. म्हणजे इसवी सन 1800च्या शतकात रेडी येथील राज्यकर्त्याकडे कामाला असलेल्या वामन भगत यांची मातोंडच्या रवळनाथावर अपार श्रद्धा होती. त्याचा पहिला नमस्कार हा रवळनाथाला असायचा, नंतर राजाला मुजरा. हे पाहून राजाचा स्वाभिमान जागृत झाला. त्यानं रवळनाथाची भक्ती बंद करण्यास सांगितलं, पण वामन भगत त्याचं काहीही ऐकून घेत नव्हता. शेवटी राजाचा पारा चढला अन त्यानं आपल्या सेवकांकरवी वामन भगत याच्या पाठीवर जात्याचे मोठे दगड बांधून त्याला समुद्रात फेकून दिलं. आपल्याला सन्मान न देणाऱ्याचा नाश झाला या आविर्भावात राजा खुश असतानाच सकाळीच बातमी आली, वामन भगत जिवंत आहे. हे ऐकून आणि पाहून राजा थक्क झाला. वामन भगत समुद्रावर तरंगत होता. तो त्याच्या या रवळनाथाच्या भक्तीसमोर नतमस्तक झाला आणि तो राजाही रवळनाथाचा निस्सीम भक्त बनला.
अशी त्या रवळूची महती. अर्थात त्याचमुळे वामन भक्ताचे पाषाण रवळनाथाच्या उजव्या बाजूला दिसे. रवळनाथ म्हणजे काय तर पंचमहाभूते, ज्याच्या आदेशावर कार्यतत्पर होतात तो शिवअंश. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ले परिसरात रवळनाथाची 211 मंदिर आहे. कोपापासून मुक्ती देणारा हा देव आहे. कोपापासून कृपा, सुख समृद्धी ही अपेक्षा नसते. त्याचा भर सौम्य रूपापेक्षा उग्र रूपावर अधिक असतो. त्याची उपासना आणि भक्तीसुद्धा भीतीतून अधिक होते. निसर्गाचं गूढ, पंचमहाभूतांचे वाटणारे भय आणि त्याची अवकृपा होऊ नये तर रवळनाथाची उपासना जरूर करावी. या उपासनेचं फळ निश्चितच मिळतं अशी अनेक उदाहरणं आहेत. अनेक भक्तांना त्याच्या अस्तित्वाची, ताकदीची प्रचिती आलेली आहे. अलीकडच्या पिढीतील उदाहरण द्यायचं झाल्यास शिवराम बुवांचं द्यावं लागेल. गोडेकोंड येथील मठामध्ये गावचा जागर सुरू होता आणि त्यावेळी शिवराम बुवा हे वेंगुर्ले येथून कीर्तनासाठी येणार होते. पण त्याचवेळी जोरदार पाऊस सुरू होता. नदी तुडुंब भरून वाहत होती. सर्व वाटा बंद झाल्या होत्या. अशावेळी कीर्तनाचा जागर होणार कसा असा प्रश्न गावकऱ्यांना पडला. गावकऱ्यांना वाटलं आता काय, शिवराम बुवा येत नाही. पण शिवराम बुवा हे रवळनाथाचे निस्सीम उपासक. ते नदीच्या परिसरात दाखल झाले आणि रवळनाथाचा धावा केला. देवा, मला कीर्तनासाठी यायचंय, पण काय करू असं सांगताच नदीच्या पलीकडून हाक ऐकू आली. शिवराम थांब, मी आलोय. झावळाच्या पिढा घेऊन वल्हवत एक होडी त्याच्या दिशेनं येताना दिसली. त्या होडीत शिवराम बुवा बसले आणि पलतडीला अर्थात सटीवर आले. नदीच्या पलीकडे आल्यावर मागे वळून पाहिलं तर तिथे कुठलीच होडी नव्हती. ती तर जीवनाचा पहिलं तीर दाखवणारी रवळनाथाप्रती असणारी असीम भक्ती होती. गावकऱ्यांनीही तोंडात बोटे घातली. आज मातोंडमध्ये समस्त गावकर, ग्रामस्थ आणि भक्त यांच्या सहयोगातून भव्य मंदिर साकारण्यात आलंय. त्याचा कलशारोहण सोहळा अद्वितीय स्वरूपात झाला. रवळनाथ हा ग्रामपंचायतनाचा खरा मालक आहे. कोकणातील रवळनाथाची बहुतेक देवळं दक्षिणाभिमुख आहेत. कोकणचा क्षेत्रपाल भैरव तोही दक्षिणाभिमुख आहे. तो घाटमाथ्यावर ज्योतिबा आणि दक्षिण कोकणात गोमंतकात रवळनाथ या नावानं ओळखला जातो. रवळनाथ हा वैदिक पूर्व काळातील देव आहे. रवळनाथ यातील रवळ हा शब्द राहुल यांचं रूपांतर आहे. गावोगावी केदारलिंग ही देवता स्वरूप आढळतात. रवळनाथ आणि त्याचं भव्य रूप आजरा चंदगड मार्गे कोकणात आलं असावं. त्यामुळे रवळनाथाची मंदिरं चंदगड आजरा इथंही आहेत. रवळनाथ ही देवता ज्या वसाहतकारानं कोकणात आणली त्यांची जमात त्याच्या पराक्रमानं आणि गुणानं त्या भागात अग्रगण्य झाली असावी.
त्यामुळे तरंग सार्वत्रिक आहे आणि तेच मुख्य तरंग आहे. संचाराची किंवा अवसराची जी देवस्की असते त्यात रवळनाथाचा पूर्वज हा प्रमुखपणे मेळा करतो, म्हणजेच अवसराबरोबर सल्लामसलत करून अखेरचा निर्णय देतो, म्हणून त्याला मेळेकरी असंही म्हणतात. अर्थात ग्रामदेवतेतील प्रधान. रवळनाथाशिवाय गावराटी आणि ग्रामदेवतेच्या प्रधान संकल्पांचा पाया रचणं अशक्य आहे. गावचा तो राखणदार असला तरी संपूर्ण दैवी ग्रामदैवी शक्तीचं नेतृत्व त्याच्या अधिपत्याखाली असतं, म्हणूनच तो गावचा प्रधान आहे. अशा या भैरवरूपी शिव अवतारास साष्टांग दंडवत. हे भैरवा, क्षेत्रपालेश्वरा, रवळेश्वरा, तुझ्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मातोंड ग्रामी सदैव सुख, समाधान, शांती आणि सौख्याची पावलं उमटू देत. तुझ्या नामस्मरणातून भक्तांना चेतना आणि भक्तीचं स्फुरण चढू दे, हीच प्रार्थना.